आजपर्यंत महाराष्ट्रामधून रँक वन, क्रमांक एक यू पी एस सीमधनं नाही आला. काय कारण असेल? महाराष्ट्रातील विद्यार्थी बाकीच्या राज्याच्या तुलनेने टॅलेंटेड, हुशार नाहीत का? तर हे कारण नाही आहे. कारण आहे, जो यू पी एस सीचा अभ्यास करण्यासाठी येतो त्याला मराठीमध्ये मार्गदर्शन भेटत नाही. गायडन्स त्या ठिकाणी मराठीमध्ये खूप कमी आहे. एखादा गावाकडचा विद्यार्थी किंवा मिडल क्लास विद्यार्थी पुण्या मुंबईमध्ये जाऊन राहू शकत नाही, त्याला तिथं राहणं परवडत नाही. त्यात क्लासच्या फीस ह्या लाखो रुपयामध्ये आहेत. त्यामुळे बरेचसे तरुण यू पी एस सीचं साधं स्वप्नसुद्धा पाहत नाहीत. त्यांच्याकडे टॅलेंट खूप आहे, त्यांच्याकडे जिद्द आहे, चिकाटी आहे, परंतु त्यांना परवडत नाही, त्यांना मार्गदर्शनाची कमतरता आहे. त्यामुळे ते यू पी एस सी सारख्या बेस्ट करिअरचं स्वप्नसुद्धा पाहत नाहीत. कुणी आलं चुकून चुकून यू पी एस सी स्वप्न पाहत असेल तर ते यूट्यूबवरती जातात, गुगलवरती जातात, चॅट जी पी टीवरती जातात आणि तिथं सर्च करतात कशा प्रकारे अभ्यास केला पाहिजे, काय रिसोर्सेस वापरले पाहिजेत. परंतु ही सर्व माहिती जी अवेलेबल आहे ती एकतर इंग्लिशमध्ये अवेलेबल आहे, नाहीतर एकतर हिंदीमध्ये अवेलेबल आहे. पण मराठीमध्ये नेमकं ही माहिती अवेलेबल नाही आहे. काही चॅनल्स प्रयत्न करत आहेत मराठीमध्ये पण देण्याचे, परंतु एवढी क्वालिटेटिव्ह त्या ठिकाणी माहिती विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचत नाही आहे. त्यामुळंच मेन कारण जे आहे मराठीमध्ये योग्य मार्गदर्शन आणि मराठीमध्ये साहित्याची कमतरता. त्यामुळंच माझा हा छोटासा प्रयत्न आहे, मराठीमध्ये मी इकॉनॉमिक्स, हिस्ट्री, जिओग्राफी आणि पॉलिटी हे महत्त्वाचे सब्जेक्ट संपवणार आहे. यांचे लेक्चर यूट्यूबवरती घेणार आहे. आज आपण अर्थशास्त्राला सुरुवात करूयात, इकॉनॉमिक्सला सुरुवात करूयात. त्यामध्ये पहिलं लेक्चर आहे. आज आपण पाहणार आहोत यामध्ये अर्थशास्त्राचं महत्त्व, अर्थशास्त्राचा अभ्यास कसा करावा, सिलेबस काय असायला पाहिजे आणि रिसोर्सेस काय वापरायला पाहिजेत, सोर्स काय असायला पाहिजेत अभ्यास करण्यासाठी, ते आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. मी somnath wanve, मी सध्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यरत आहे आणि यू पी एस सीचा अभ्यास करता वेळेस मला प्रामुख्याने जाणवलेली गोष्ट आहे की मराठीमध्ये मार्गदर्शन खूप कमी आहे. त्यासाठीच मी हा प्रयत्न करतो आहे. सर्वप्रथम आपण पाहणार आहोत अर्थशास्त्र का महत्त्वाचं आहे. तर यू पी एस सी, एम पी एस सीच्या दृष्टीने ते महत्त्वाचं आहेच, परंतु जनरल इन एव्हरीडे लाईफमध्ये पण अर्थशास्त्र खूप महत्त्वाचं आहे. पहा, अर्थशास्त्र का महत्त्वाचं आहे ते पाहण्या अगोदर आपल्याला अर्थशास्त्र म्हणजे काय आहे पाहणं गरजेचं आहे. पहा, त्यामध्ये what is economics म्हणजेच अर्थशास्त्र म्हणजे काय. अर्थशास्त्र म्हणजे आपल्याजवळ असलेल्या मर्यादित साधनांचा वापर करून अमर्यादित गरजा पूर्ण करण्याचा अभ्यास. माणसाच्या ज्या काही अमर्यादित गरजा आहेत किंवा लिमिटलेस गरजा ज्या आहेत त्या मर्यादित साधनांचा, मर्यादित रिसोर्सेसचा वापर करून त्या ठिकाणी कशा प्रकारे पूर्ण करू शकतोय याचा अभ्यास म्हणजे त्या ठिकाणी इकॉनॉमिक्स होय किंवा अर्थशास्त्र होय. सोप्या भाषेत जर समजायचं झालं त्या ठिकाणी तर आपल्या सर्वांना सर्व गोष्टी हव्या असतात. पहा, त्यामध्ये अन्न आहे, कपडे आहे, घर आहेत, मोबाईल आहे, गाडी वगैरे पण आपल्याजवळ संपत्ती, वेळ, संसाधने ही त्या ठिकाणी मर्यादित असतात पहा. त्यामुळेच कुठल्या गरजा आधी पूर्ण करायच्या आणि कशासाठी किती खर्च करायचा याचा विचार आणि अभ्यास करणे म्हणजे त्या ठिकाणी अर्थशास्त्र होय. त्यानंतर एम पी एस सी आणि यू पी एस सीच्या दृष्टीने अर्थशास्त्र प्रिलिम्समध्ये पंधरा ते पंचवीस क्वेश्चन त्यामध्ये विचारले जात आहेत पहा. त्यानंतर पंधरा ते पंचवीस क्वेश्चन म्हणजे त्या ठिकाणी तीस ते पन्नास मार्क त्या ठिकाणी प्रिलिम्समध्ये प्रारंभिक परीक्षेमध्ये त्या ठिकाणी विचारले जात आहेत. त्यानंतर मेन्समध्ये आठ ते दहा क्वेश्चन विचारले जात आहेत पहा. शंभर ते एकशे वीस मार्क्स त्या ठिकाणी विचारलं जातं आहे. त्यामध्येच प्रिलिम्स जर डिटेल अनालिसिस जर करायचं झालं, दोन हजार एकोणीसमध्ये अठ्ठावीस प्रश्न फक्त अर्थशास्त्रामधनं विचारले होते. त्यानंतर दोन हजार वीसमध्ये तेवीस प्रश्न विचारले होते. त्यानंतर दोन हजार एकवीसमध्ये चौदा प्रश्न, बावीसमध्ये एकवीस प्रश्न, त्यानंतर तेवीस ते पंचवीसमध्ये पण पंधरा ते वीस पंचवीस प्रश्न विचारले आहेत पहा. म्हणजेच दरवर्षी एक चतुर्थांश प्रश्न त्या ठिकाणी अर्थशास्त्रामधनं विचारले जात आहेत पहा. पंधरा ते पंचवीस प्रश्न त्या ठिकाणी विचारले जात आहेत पहा. त्यामुळे प्रिलिम्सच्या दृष्टीने अर्थशास्त्र भरपूर महत्त्वाचं आहे. त्यानंतर मेन्सच्या दृष्टीने पण त्या ठिकाणी भरपूर महत्त्वाचं आहे. त्यामध्ये शंभर ते एकशे वीस मार्क त्या ठिकाणी अर्थशास्त्रामधनं विचारलं जाते. त्यानंतर पाहणार आहोत आपण अभ्यासक्रम. अर्थशास्त्राचा नेमका अभ्यासक्रम काय आहे. त्यामध्ये प्रिलिम्सचा जो अभ्यासक्रम आहे, प्रिलिम्समध्ये एकदम यू पी एस सीने ऑफिशियली फक्त छोटासा त्या ठिकाणी एक सेंटेन्समध्येच अभ्यासक्रम दिलेला आहे पहा. त्यामध्ये economic and social development, sustainable development, poverty, inclusion, demographic, social sector initiatives म्हणजेच काय त्या ठिकाणी आर्थिक विकास, त्यानंतर सामाजिक विका विकास, त्यानंतर सामाजिक विकास, शाश्वत विकास, गरिबी, इन्क्लुजन म्हणजेच सर्वसमावेशकता, समावेशक विकास, त्यानंतर डेमोग्राफिक्स म्हणजे लोकसंख्याशास्त्र आणि सामाजिक क्षेत्रातील उपक्रम काय आहेत, सोशल सेक्टर इनिशिएटिव्ज, ते त्या ठिकाणी सिलेबसमध्ये दिलेलं आहे प्रिलिम्सच्या प्रारंभिक परीक्षेच्या. शाश्वत विकास म्हणजेच त्या ठिकाणी काय, नैसर्गिक साधनांचं संवर्धन करत असलेला विकास जो भविष्यातील पिढ्यांच्या गरजांची पूर्तता करण्यास सक्षम असेल. त्यानंतर गरिबी म्हणजे काय, उत्पन्नाच्या कमतरतेमुळे मूलभूत गरजा न भागणारी स्थिती, त्याचे कारण आणि प्रकार काय आहेत ते ठिकाणी ते अभ्यासायचं आहे. त्यानंतर समावेशक किंवा सर्वसमावेशकता, समावेशक विकास, इन्क्लुजन म्हणजे समाजातील सर्व घटकांचा, विशेषतः वंचित वर्गांचा विकास प्रक्रियेतून समजावून घेणे. त्या ठिकाणी लोकसंख्याशास्त्र म्हणजे काय, त्या ठिकाणी लोकसंख्येची रचना, वाढ, घनता, लिंग गुणोत्तर, साक्षरता, जन्मदर, मृत्यूदर इत्यादींचा त्या ठिकाणी अभ्यास करणे होय. त्यानंतर सामाजिक क्षेत्रातील उपक्रम. सामाजिक क्षेत्रातील उपक्रम म्हणजेच काय, त्या ठिकाणी शिक्षण, आरोग्य, महिला व बालकल्याण, सामाजिक न्याय, रोजगार त्या ठिकाणी यांसारख्या सरकारी योजनांचा उपक्रम काय आहेत ते त्या ठिकाणी एकदम छोट्या एका सेंटेन्समध्ये त्या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे प्रिलिम्सचा. मेन्सचा सिलेबस त्या ठिकाणी खूप डिटेलमध्ये त्या ठिकाणी यू पी एस सीने दिलेला आहे. खूप म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे दिलेला आहे. तोच आपण चॅप्टरच्या माध्यमातून टॉपिक वाईज त्या ठिकाणी समजावून घेणार आहोत आणि ह्याच टॉपिक वाईज आपण त्या ठिकाणी पूर्ण लेक्चर त्या ठिकाणी ह्याच टॉपिकच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी पूर्ण सब्जेक्ट कंप्लीट करणार आहोत. पहा, त्यामध्ये सर्वप्रथम टॉपिक आहे अर्थशास्त्राचा परिचय किंवा त्यालाच आपण काय म्हणतोय, मूलभूत संकल्पना. अर्थशास्त्रामध्ये काय ज्या बेसिक कन्सेप्ट असतील, मूलभूत संकल्पना असतील, त्या आपण अर्थशास्त्राचा परिचय किंवा मूलभूत संकल्पना या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर राष्ट्रीय उत्पन्न, हे नॅशनल इन्कम काय आहे आपण त्याच्या त्यानंतर पाहूयात. त्यामध्ये जी डी पी, त्यानंतर जी एन पी हे जे काही कन्सेप्ट आहेत ते आपण राष्ट्रीय उत्पन्न या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आर्थिक वाढ आणि विकास, त्यामध्ये इकॉनॉमिकल ग्रोथ अँड डेव्हलपमेंट कशा प्रकारे झाले इंडियाची, काय त्यामध्ये महत्त्वाचं आहे ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर आर्थिक नियोजन, आर्थिक नियोजन म्हणजे काय त्या ठिकाणी Indian economical planning, economic planning त्या ठिकाणी काय प्लॅनिंग असायला पाहिजे, नियोजन काय आहे भारताचं आर्थिक, त्या ते चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. पहा, त्यानंतर गरिबी काय आहे, पॉवर्टी काय आहे ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूत. त्यानंतर बेरोजगारी, अनएम्प्लॉयमेंट काय आहे, कशा प्रकारे ती कमी करता येईल भारत देशामध्ये, ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पैसा आणि चलन प्रणाली, त्यानंतर सर्वसमावेशक विकास, इन्क्लुजिव्ह ग्रोथ काय आहे किंवा डेव्हलपमेंट काय आहे ते आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. त्यानंतर बँकिंग व्यवस्था भारतामध्ये कशा प्रकारची आहे ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर भारतीय मध्यवर्ती बँक आणि आर्थिक धोरण म्हणजे सेंट्रल बँक ऑफ इंडिया किंवा आर बी आय जी काय आहे ते काय आहे आणि आर्थिक धोरण धोरण मॉनिटरी पॉलिसी काय आहेत ते आपण त्या ठिकाणी चार चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर भारतीय वित्तीय संस्था म्हणजे काय, इंडियन फायनान्शियल इन्स्टिट्यूशन्स काय आहेत ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर जागतिक वित्तीय संस्था, जागतिक वित्तीय संस्था म्हणजे ठिकाणी ग्लोबल ज्या इंटरनॅशनल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन असेल इन्स्टिट्यूशन्स असतील ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर सार्वजनिक वित्त, पब्लिक फायनान्स काय आहे ते आपण, बजेट वगैरे काय आहे ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर महागाई, महागाई म्हणजे काय, त्यानंतर इन्फ्लेशन काय आहे काय नाही ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर पायाभूत सुविधा, पायाभूत सुविधा जसे रस्ते, दवाखाने, हेल्थ रिलेटेड सुविधा ज्या काय असतील ते आपण त्या पायाभूत सुविधेमध्ये पाहणार आहोत, त्या चॅप्टरमध्ये पाहणार आहोत. त्यानंतर बाह्य क्षेत्र, एक्सटर्नल सेक्टर काय आहे, इम्पोर्ट एक्सपोर्ट काय असतं ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर चलन दर प्रणाली, चलन दर प्रणाली म्हणजे काय, त्या ठिकाणी दर कसा ठरवला जातोय, यू एसचा जे डॉलर आहेत किंवा येन असतील किंवा जे काही विविध करन्सी असतील बाकीच्या देशांची, त्याच्याशी कम्पेअर करून रुपयाची किंमत कशा प्रकारे ठरवली जाते ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूत. त्यानंतर गुंतवणूक पद्धती काय काय आहेत आपल्या भारतीय अर्थशास्त्रामध्ये. त्यानंतर भारतीय कृषी क्षेत्र काय आहे, कशा प्रकारे भारतीय कृषी क्षेत्र काम करतात किंवा भारतीय कृषी क्षेत्र काय आहे भारतामध्ये ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर अन्न प्रक्रिया आणि संबंधित उद्योग, फूड प्रोसेसिंग काय आहे, त्याच्याशी रिलेटेड कुठले बिझनेस आहेत, उद्योग आहेत ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर सामाजिक वितरण प्रणाली, सामाजिक वितरण प्रणाली म्हणजे काय, पब्लिक डिस्ट्रीब्युशन सिस्टीम त्या ठिकाणी काय आहे ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर औद्योगिक क्षेत्र, इंडस्ट्रियल जे सेक्टर आहे ते काय आहे ते आपण चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर सेवा क्षेत्र, सर्व्हिस सेक्टर काय आहे. त्यानंतर आर्थिक सुधारणा, इकॉनॉमिकल रिफॉर्म्स काय आहेत ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर जमीन सुधारणा, लँड रिफॉर्म्स काय आहेत त्या चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. त्यानंतर जागतिक व्यापार संघटना W T O, World Trade Organization काय आहे काय नाही ते आपण त्या चॅप्टरमध्ये पाहूयात. त्यानंतर अदर रिमेनिंग जे काही चॅप्टर्स असतील ते आपण बाकीचे हे सगळे झाल्याच्यानंतर पाहणार आहोत. पहा, मेन्समध्ये जो काही अभ्यासक्रम आहे अर्थशास्त्राचा तो जी एस टूमध्ये, जनरल स्टडीज टूमध्ये, जनरल स्टडीज थ्रीमध्ये, एस एमध्ये, निबंधामध्ये आणि इंटरव्ह्यूमध्ये पण त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे किंवा त्यामधनं आपल्याला काही क्वेश्चनचे आन्सर त्या ठिकाणी देता येतात. पहा, त्यानंतर महत्त्वाचं आहे रिसोर्सेस, स्रोत. नेमका अभ्यास कशातून करायला हवा, अभ्यास कसा करायचा आहे, त्याचे रिसोर्सेस कुठले असायला पाहिजेत ते पाहूयात. त्यामध्ये आहे सर्वप्रथम यू पी एस सीचा official syllabus. U P S C G official website आहे त्यावरती सिलेबस दिलेला आहे मेन्सचा. त्यामध्ये ऑफिशियल सिलेबस पाहायचा आहे पहा जी एस थ्रीचा पेपर नंबर चारमध्ये. त्यानंतर प्रिलिम्समध्ये तर एका ओळीचा त्या ठिकाणी सिलेबस आहे, पण मेन्समध्ये डिटेलमध्ये डीपमध्ये त्या ठिकाणी सिलेबस दिलेला आहे, तोच आपण यापूर्वी चॅप्टर वाईज पाहिलेला आहे पहा. त्यानंतर यू पी एस सीचे previous year question papers, previous year question papers काय म्हणजेच काय त्या ठिकाणी मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका ज्या आहेत पाच ते दहा वर्षाच्या त्या पाहणे गरजेचं आहे पहा. सर्वप्रथम यू पी एस सी सिलेबस पाहायचा आहे, त्यानंतर यू पी एस सीचे पी वाय क्यू पाहायचे आहेत, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका पाहायच्या आहेत, जेणेकरून आपले काय अभ्यास करायचा आणि कसा अभ्यास करायचा त्या ठिकाणी या प्रश्नाचं आपल्याला त्या ठिकाणी उत्तर भेटेल पहा. त्यानंतर एन सी आर टीची पुस्तकं, तिसरी स्टेप आहे एन सी आर टीची पुस्तकं त्या ठिकाणी वाचायचे आहेत पहा. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचे म्हणजे अकरावी आणि बारावीचं, अकरावीचं जे भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास आणि परिचय मॅक्रो इकॉनॉमिक्सचा किंवा मॅक्रो अर्थव्यवस्थेचा, हे दोन पुस्तकं त्या ठिकाणी वाचायचे आहेत पहा. ही इंग्लिशमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल आहेत, ती इंग्लिशमध्ये वाचून घ्यायचे जेणेकरून आपल्या संकल्पना त्या ठिकाणी बनतील पहा. भारतीय अर्थव्यवस्थेचा विकास म्हणजेच काय त्या ठिकाणी इंग्लिशमध्ये टायटल आहे इंडियन इकॉनॉमिकल डेव्हलपमेंट. त्यानंतर इंट्रोडक्टरी मॅक्रो इकॉनॉमिक्स हा त्याचं बारावीच्या पुस्तकाचं टायटल आहे पहा. त्यामध्ये आणखीन आहे परिचय मायक्रो इकॉनॉमिक्सचा किंवा इंट्रोडक्टरी मायक्रो इकॉनॉमिक्स. ते मायक्रो इकॉनॉमिक्सचं बुक त्या ठिकाणी एवढं महत्त्वाचं नाही आहे, पण हे मॅक्रो इको इकॉनॉमिक्सचं बुक त्या ठिकाणी खूप महत्त्वाचं आहे, त्यामधनं पण क्वेश्चन त्या ठिकाणी विचारले जात आहेत पहा. तर सर्वप्रथम काय आहे यू पी एस सीचा ऑफिशियल सिलेबस, त्यानंतर यू पी एस सीचे पी वाय क्यूज, त्यानंतर एन सी आर टीचे पुस्तकं. जर त्या ठिकाणी एन सी आर टीचे पुस्तकं अकरावी बारावीचे समजत नसतील तर त्या ठिकाणी नववी ते बारावीपर्यंत क्वेश्चन पुस्तकं त्या ठिकाणी वाचायचे आहेत पहा. त्यानंतर जर नववी ते दहा नववी ते बारावीचे जर त्या ठिकाणी पुस्तक त्या ठिकाणी एन सी आर टीचे समजत नसतील तर त्या ठिकाणी सहावीपासून तर बारावीपर्यंत पुस्तकं वाचायचे आहेत पहा, जेणेकरून त्या ठिकाणी हळूहळू कन्सेप्ट त्या ठिकाणी बिल्ड होत आहेत पहा. त्यानंतर चौथे आहेत रेफरन्स बुक किंवा अध्ययन सामग्री काय आहे, Indian economy by Ramesh Singh किंवा संजीव वर्मा, हे दोन्ही पण त्या ठिकाणी ऑथर चांगले आहेत.
ते यू पी एस सीचे जे काही टॉपरने रेकमेंड केलेले ऑथर आहेत त्यांचे बुक त्या ठिकाणी चांगले आहेत पहा. त्यामध्ये रमेश सिंगचं जे बुक आहे ते मराठीमध्ये पण अवेलेबल आहे इंडियन इकॉनॉमी म्हणून. संजीव वर्माचं ही इंग्लिशमध्ये आणि हिंदीमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल आहे. त्यानंतर मृणाल सरच्या नोट्स यूट्यूबला त्या ठिकाणी यूट्यूबला पण व्हिडिओ लेक्चर्स आहेत त्यांचे आणि मृणाल सरच्या नोट्स पण हँडआउट त्या ठिकाणी बाराशे पेजेसच्या आहेत, त्या पण तुम्ही यूज करू शकताय. किंवा त्या ठिकाणी नंतर पी डब्ल्यू I S फिजिक्सवाला त्या ठिकाणी आय एसच्या नोट्स पण त्या ठिकाणी नवीन आलेल्या आहेत, त्या पण चांगल्या प्रकारच्या आहेत. त्यानंतर vision I S vision I एसच्या पण नोट्स त्या ठिकाणी चांगल्या आहेत. फक्त एक चांगल्या प्रकारच्या नोट्स त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी स्टडी मटेरियल किंवा फोमो जो आहे, फिअर ऑफ मिसिंग आउट त्या ठिकाणी राहणार नाही आहे पहा. त्यानंतर माझ्या नोट्स, ह्या जे काय नोट्स मी लेक्चर घेत आहे त्या पण त्या ठिकाणी मी फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी प्रोव्हाइड करणार आहे. त्यानंतर करंट अफेअर्स, करंट अफेअर्समध्ये त्या ठिकाणी the Hindu, Indian express किंवा लोकसत्ता हा त्या ठिकाणी दररोज वाचायचा आहे. दररोज का? जेणेकरून त्या ठिकाणी जर तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर जर पाहिले तर मध्ये जी काही प्रश्नाची भाषा आहे ती डायरेक्टली पुस्तकातली भाषा नसती पहा, ती जी भाषा आहे ती वर्तमानपत्रातून आलेली असते पहा. जेव्हा तुम्ही वर्तमानपत्र वाचताल त्यावेळेस तुमचा शब्दसंग्रह वाढेल आणि शब्दसंग्रह वाढल्याच्या नंतर ती जी भाषा आहे प्रश्नपत्रिकेमधली ती भाषा त्या ठिकाणी तुम्हाला लवकर समजून येईल पहा. आणि त्यामुळेच त्या ठिकाणी भरपूर सारे कन्सेप्ट, भरपूर सारे शब्दसंग्रह त्या ठिकाणी वाढत जातील पहा. जरी समजलं नाही तरी पण त्या ठिकाणी दररोज त्या ठिकाणी वाचायचे पहा न्यूजपेपर, वर्तमानपत्र ही जीवनामध्ये तुम्हाला खूप जास्त ठिकाणी चांगली त्या ठिकाणी सवय राहून जाईल पहा आणि त्याचा उपयोग पण त्या ठिकाणी जीवनामध्ये भरपूर होईल पहा. त्यानंतर मासिके असतील, मंथली मॅगझिन जे असतील, विजन I एसचं असेल, इन्साइट I S insight I एसचं असेल त्या ठिकाणी ते पण तुम्ही यूज करू शकताय. हे जे द हिंदू आहे, इंडियन एक्सप्रेस आहे, लोकसत्ता, याचे नोट्स वगैरे काढत बसायचं नाही आहे, याला फक्त दररोज वाचून काढायचे, जेणेकरून त्या ठिकाणी तुमचा शब्दसंग्रह वाढत जाईल. मराठीमध्ये लोकसत्ता बेस्ट आहे आणि हिंदीमध्ये जर करायचं असेल तर इंडियन एक्सप्रेस आणि द हिंदू त्या ठिकाणी महत्त्वाचा आहे पहा. आणि जे भाषा आहे यू पी एस सीच्या प्रश्नपत्रिकेतली ते फक्त दोन भाषेमध्ये येते पहा, इंग्लिश आणि हिंदी. हिंदी आणि इंग्लिशमध्येच त्या ठिकाणी पेपरची लँग्वेज असते पहा, मराठीमध्ये त्या ठिकाणी अवेलेबल नसते. त्यामुळेच त्या ठिकाणी हिंदू आणि इंडियन एक्सप्रेस त्या ठिकाणी वाचणं गरजेचं आहे, जेणेकरून त्या ठिकाणी प्रश्न काय आहे ते आपल्याला समजून जाईल पहा. लोकसत्ता पण त्या ठिकाणी मराठीमध्ये चांगलं कंटेंट उपलब्ध करून देत आहे, परंतु त्या ठिकाणी मराठी भाषा त्या ठिकाणी क्वेश्चन पेपरमध्ये नसती पहा, हिंदी आणि इंग्लिश त्या ठिकाणी अवेलेबल असते. त्यामुळे त्या ठिकाणी द हिंदू आणि इंडियन एक्सप्रेस वाचण्याची सवय लावलेली चांगली राहील पहा. त्यानंतर जे मंथली मॅगझिन्स आहेत त्यामध्ये विजन I एसचं मॅगझिन बेस्ट आहे. त्यामध्ये तुम्ही नोट्स, त्याच्या नोट्स तयार करू शकताय, त्याला हायलाईट करून त्या ठिकाणी ठेवू शकताय किंवा त्या ठिकाणी डिजिटल पण त्या ठिकाणी आजकाल भेटत आहे पहा. डिजिटली पण त्या ठिकाणी तुम्ही नोट्स वगैरे तयार करून त्या ठिकाणी ठेवू शकताय पहा. त्यानंतर वार्षिक करंट अफेअर्स जे आहेत, मासिक विजन I एसचं असेल, थ्री सिक्स्टी फाईव्ह वगैरे इन्साइट I एसचं असेल, ते पण त्या ठिकाणी तुम्ही यूज करू शकता. हे पेपरच्या अगोदर हे मासिकांचा त्या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं रिसोर्स आहे करंट अफेअर्ससाठी. हे दररोजच्या दररोज त्या ठिकाणी नोट्स काढणं किंवा ते करणं त्या ठिकाणी शक्य नाही आहे पहा. त्यासाठी चार पाच तास लागतील दररोज आणि तेवढे ते चार पाच तास फक्त करंट अफेअर्सला देणं त्या ठिकाणी योग्य नाही आहे पहा. बाकीच्या विषयांचा पण आपल्याला त्या ठिकाणी अभ्यास करायचा असतो पहा, स्टॅटिक पोर्शनचा. त्यानंतर त्यामुळेच मासिक त्या ठिकाणी एक शंभर ते एकशे पन्नास शंभर ते एकशे पन्नास पेजमध्ये त्या ठिकाणी संपून टाकलेलं असते पहा आणि टॉपिक वाईज त्या ठिकाणी दिलेलं असते पहा, जेणेकरून ते सोपं जातं. त्यामुळे त्या ठिकाणी मासिकांचाच वापर त्या ठिकाणी जास्त करायचा आहे पहा करंट अफेअर्स संपवण्यासाठी. त्यानंतर वार्षिक असतील किंवा इयरली जे काही कंपायलेशन असेल करंट अफेअर्सचं त्या ठिकाणी ते पण यूज करू शकताय. त्यानंतर डेली न्यूज अनालिसिस पण तुम्ही पाहू शकताय पहा. यूट्यूबवरती पण प्रत्येक चॅनलचा daily new news analysis the हिंदूचं, Indian एक्सप्रेसचं दिलेलं असतं. त्यानंतर विजनचं आणि इन्साईट I A एसचं विजनच्या वेबसाईटवरती डेली न्यूज अनालिसिस त्या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट त्या ठिकाणी देतात पहा, ते पण त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. हे तर झाले स्रोत. त्यानंतर नेमकं अभ्यास कसा करायला पाहिजे. सुरुवातीला त्या ठिकाणी सर्वात प्रथम फर्स्ट स्टेप आहे सिलेबस पाहायचा आहे पहा. तिथं आपण याच्या अगोदर पण पाहिलं. सर्वप्रथम आपल्याला सिलेबस पाहायचा आहे, काही असो किंवा नसो त्या ठिकाणी सिलेबस पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला नेमकं काय अभ्यास करायचा आहे तो प्रश्न त्या ठिकाणी सुटतो पहा. त्यानंतर दुसरी स्टेप आहे मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका पाहायच्यात पहा. जे काही चार पाच दिवस पहिले असतील ज्यावेळेस सुरुवात तुम्ही करताय इकॉनॉमिक्सचा अभ्यास करण्याचा किंवा कुठल्याही सब्जेक्टचा अभ्यास करण्यासाठी त्या ठिकाणी सर्वप्रथम सिलेबस पाहायचा आहे. दुसरं त्या ठिकाणी स्टेप असते मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका, नेमकं क्वेश्चन कसे विचारले जात आहेत, नेमका अभ्यास काय करायचा आहे आपल्याला, कसा करायचा आहे त्या प्रश्नपत्रिकेमधनं आणि सिलेबसमधनं कळून जातोय पहा. त्यानंतर थर्ड स्टेज आहे, थर्ड स्टेप आहे त्या ठिकाणी एन सी आर टीची पुस्तकं. त्या ठिकाणी सिलेबस पाहून झाला, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका सिलॅ पाहून झाल्या, त्यानंतर एन सी आर टीची पुस्तकं त्या ठिकाणी वाचायची आहेत पहा. नववी ते बारावी पण त्या ठिकाणी वाचू शकताय किंवा सहावी ते बारावीपर्यंत पण त्या ठिकाणी तुम्ही वाचू शकताय पहा. त्यानंतर वर्तमानपत्र वाचण्याची सवय, दररोज त्या ठिकाणी वर्तमानपत्र वाचण्याची ठिकाणी सवय लावून घ्यायची पहा. ही सुरुवात असा करायची, सुरुवात अशी करायची. त्यानंतरचा टप्पा जो आहे त्यामध्ये सर्वप्रथम अध्ययन सामग्री निवडायची पहा, जेणेकरून तुम्ही संजीव वर्माचं बुक निवडलं किंवा पी डब्ल्यूचं विजन I A एसचं ठिकाणी नोट्स यूज करत असाल, एक कुठलं तरी एकच त्या ठिकाणी रेफरन्स बुक यूज करायचं आहे पहा. जास्त बुक त्या ठिकाणी घ्यायचे नाहीत, एकच बुक त्या ठिकाणी ठेवायचं आहे, एकाच बुकमधून त्या ठिकाणी अभ्यास करायचा आहे. त्याचंच त्या ठिकाणी दुसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आहे, वाचन करायचं आहे पहा. ते बुक पूर्णपणे त्या ठिकाणी वाचायचं आहे किंवा त्या ठिकाणी फर्स्ट रिडिंग करायची पहा. तुमच्या लक्षात नसेल राहत, समजत नसेल तरी पण त्या ठिकाणी पूर्ण वाचून काढायचं आहे, त्याचा सर्वे करायचा आहे बुकचा, नेमकं त्यामध्ये चॅप्टर किती आहे त्याचा इंडेक्स पाहायची, त्या इंडे चॅप्टरमध्ये सब टॉपिक काय आहेत, नेमकं कशा प्रकारे त्या ठिकाणी डिझाईन केलेलं आहे बुक, त्याचं स्ट्रक्चर कसं आहे त्या ठिकाणी तुम्हाला त्या वाचनामधून समजून जाईल पहा. आणि त्यानंतरची तिसऱ्या स्टेपमध्ये काय करायचं आपल्याला पी वाय क्यू पाहायचे आहेत, मागच्या वर्षीच्या प्रश्नपत्रिका पाहायच्यात पहा. त्यामधनं तुम्हाला समजेल की त्या बुकमधले कुठले चॅप्टर त्या ठिकाणी महत्त्वाचे आहेत, कुठल्या चॅप्टरमध्ये आणखीन डिटेलमध्ये अभ्यास करायचा आहे, त्या पी वाय क्यूमधनं त्या ठिकाणी तुम्हाला समजून जाईल पहा. त्यानंतर आहे चौथा, पुन्हा वाचन करायचं आहे पहा, सेकंड रिडिंग त्या ठिकाणी करायची. सेकंड रिडिंग केल्याच्यानंतर तुम्हाला आणखीन डिटेल त्या ठिकाणी आणखीन कन्सेप्ट त्या ठिकाणी बिल्ड होतील पहा. त्यानंतर फॅक्ट्स आणि कन्सेप्टमध्ये त्या ठिकाणी डिफरन्स करायचा आहे पहा, वेगळ्या त्या ठिकाणी फॅक्ट्स आणि कन्सेप्ट करायचे आहेत पहा. फॅक्ट्स म्हणजे काय, त्या ठिकाणी जे लक्षात ठेवण्यासारखे सब टॉपिक आहेत किंवा चॅप्टरचे नाव आहेत, संस्था आहेत, अशा ज्या फॅक्च्युअल डाटा आहे तो त्या ठिकाणी त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे आणि कन्सेप्ट ज्या आहेत त्या समजून घ्यायच्यात पहा. मग याच्यामध्ये डिफरन्स त्या ठिकाणी तयार करायचा आहे फॅक्ट्स आणि कन्सेप्टमध्ये. नंतर ज्या कन्सेप्ट आहेत त्या संकल्पना समजून घ्यायच्यात आणि जे फॅक्ट्स आहेत त्याच्या नोट्स काढायच्यात किंवा त्याला काय करायचं त्या ठिकाणी तुम्हाला लक्षात ठेवायचा प्रयत्न करायचा. नोट्स काढण्याच्या बाबतीत आपण पुढे पाहूयात नेमका फॅक्ट्स कशा प्रकारे समजून घ्यायच्या आणि सॉरी फॅक्ट्स कशा प्रकारे लक्षात ठेवायच्या आणि कन्सेप्ट कशा प्रकारे समजून घ्यायच्यात. त्यानंतर आठवी स्टेप आहे revision and revision. Revision, revision आणि रिव्हिजन. हे सर्व केल्याच्या नंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे रिव्हिजन. जोपर्यंत तुम्ही रिव्हिजन करत नाही तोपर्यंत तुम्ही केलेला अभ्यास त्या ठिकाणी लक्षात राहत नाही किंवा त्याचा काहीही उपयोग त्या ठिकाणी होत नाही. आणि हे सगळं रिव्हिजन वगैरे झाल्याच्या नंतर सर्वात शेवटी काय करायचं तुम्हाला अँसर रायटिंग प्रॅक्टिस करायची. हे सगळं झाल्याच्या नंतर त्या ठिकाणी एखादा टॉपिक घ्यायचा, तुमचा जो टॉपिक झालेला असेल त्याच्यावर त्या ठिकाणी तुम्हाला अँसर लिहायचं आहे पहा, उत्तर लिहिण्याचा प्रयत्न करायचा. चॅट जी पी टीवरती जायचं, त्या ठिकाणी त्या टॉपिकवरचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरचा टाकायचे. प्रिव्हियस इयर क्वेश्चन आल्याच्या नंतर त्याच्यावरती कुठल्याही क्वेश्चनचं अँसर लिहिण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे पहा. त्यानंतर कन्सेप्ट कशा प्रकारे त्या ठिकाणी बिल्ड करायचे पहा. जे जुन्या पद्धती होत्या वाचन, घोकंपट्टी, त्यानंतर लिहून लिहून, हे त्या ठिकाणी जुन्या पद्धती झाल्या. त्यामध्ये सर्वात बेस्ट जी पद्धत असती ॲक्टिव्ह लर्निंग. ॲक्टिव्ह लर्निंग म्हणजे काय, त्या ठिकाणी फाईनमॅन नावाचे एक शिक्षक होते, त्यांनी एक मेथड काढली होती पहा. ती कुठलीही कॉम्प्लेक्स कन्सेप्ट असेल, संकल्पना असेल, ती एकदम सोप्या पद्धतीमध्ये विद्यार्थ्यांना समजावून सांगायचे. मग त्याची पद्धत कशी होती त्या ठिकाणी, टेक्निक फाईनमॅनची कशी होती, एखादी संकल्पना सोप्यात सोप्या भाषेमध्ये समजावून सांगणे. मग त्याच्यामध्ये सर्वात प्रथम काय करायचं आहे, अभ्यास करायचा आहे, ते समजून घ्यायचं आहे, आपण स्वतः समजून घ्यायचं आहे आणि ते कुणाला तरी टीच करायचं आहे पहा. टीच म्हणजे काय, त्या ठिकाणी शिकवायचं आहे कुणाला तरी. आता शिकवायला तुम्हाला कोणी नाही भेटलं तरी पण तुम्ही नॉन लिव्हिंग थिंगला पण त्या ठिकाणी शिकवू शकताय. जसं तुमचा पेन आहे, तुमचा पेपर आहे किंवा तुमचा पॅड आहे, त्या गोष्टींना पण त्या ठिकाणी तुम्ही समजावून सांगू शकताय पहा. आधी अभ्यास करायचा आहे, त्यानंतर शिकवायचं आहे आणि शिकवल्याच्या नंतर त्या ठिकाणी गॅप फाइंड करायचे आहेत पहा. शिकवता वेळेस तुम्हाला समजून जाईल की नेमका आपला कोणता भाग वीक आहे, कुठल्या भागावरती आपल्याला जास्त अजून अभ्यास करणं गरजेचं आहे. त्यानंतर मग तुम्ही गॅप फाइंड केल्याच्यानंतर पुन्हा आणखी त्या ठिकाणी लर्न करायचं आहे, म्हणजे त्या ठिकाणी पुन्हा अभ्यास करायचा आहे आणि पुन्हा त्या ठिकाणी शिकायचं आहे. असं जोपर्यंत तुम्ही एकदम एखादी कॉम्प्लेक्स संकल्पना, कुठलीही कन्सेप्ट असेल त्या ठिकाणी सोप्यात सोप्या भाषेमध्ये समजून सांगत नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी ही सायकल तुम्हाला रिपीट करायची पहा. अभ्यास करायचा आहे, समजून सांगायचं आहे आणि गॅप सापडायचे आहेत पहा. गॅप सापडल्यानंतर पुन्हा त्या ठिकाणी अभ्यास करायचा, पुन्हा समजून सांगायचं, पुन्हा आणखीन गॅप असतील तर ते भरून काढायचे, अभ्यास करायचा आणि पुन्हा शिकवायचे पहा. आणि सोप्यात सोप्या भाषेत तुमच्या स्वतःच्या भाषेमध्ये जोपर्यंत तुम्ही समजून सांगू शकत नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी ती कन्सेप्ट तुमची बिल्ड झालेली नसते पहा. त्यामुळे त्या ठिकाणी तुमच्या सोप्या भाषेमध्ये भाषेमध्ये जोपर्यंत तुम्हाला कन्सेप्ट समजावून सांगता येत नाही तोपर्यंत त्या ठिकाणी ही सायकल रिपीट करायची पहा. त्यानंतर नेक्स्ट आहे फॅक्ट्स. नेमकं फॅक्ट्स कशा प्रकारे लक्षात ठेवायचे पहा. त्याच्यामध्ये फॅक्ट्सच्या नोट्स काढायच्यात पहा. फॅक्ट्स हे लक्षात ठेवण्यासारखे असतात आणि कन्सेप्ट ह्या काय असतात त्या ठिकाणी समजून घेण्यासारखे असतात पहा किंवा समजावून घ्यायचे असतात पहा. त्यामध्ये फॅक्ट्स लक्षात ठेवण्यासाठी वन पेजच्या नोट्स तुम्ही त्या ठिकाणी काढू शकताय पहा. एका पेजवरती एक पूर्ण चॅप्टरच्या नोट्स त्या ठिकाणी काढू शकताय पहा. त्यानंतर त्याचे माइंड मॅप त्या ठिकाणी बनवू शकताय. त्यानंतर त्याचं रिव्हिजन त्या ठिकाणी तर करायचंच आहे. त्यानंतर ते जे काही तुमच्याकडे प्रिव्हियस मेमरी आहेत त्या प्रिव्हियस मेमरी त्या ठिकाणी कनेक्ट करण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर ॲक्टिव्ह रिकॉल, काही वेळानंतर त्या ठिकाणी लक्षात आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. त्यानंतर स्टोरी मेकिंग, स्टोरी मेकिंग म्हणजे काय, त्या ठिकाणी एखादी कथा त्या ठिकाणी तुम्ही बनवू शकताय पहा. त्यानंतर स्पेस्ड रिपिटेशन, स्पेस्ड रिपिटेशन म्हणजे काय, एक दोन दिवसानंतर, आठ दिवसानंतर त्या ठिकाणी त्याला रिपीट करायचं आहे पहा. त्यानंतर फ्लोचार्ट बनवू शकताय तुम्ही. त्यानंतर नेमॉनिक्स काय ते त्या ठिकाणी बनवू शकताय पहा. अशा प्रकारे तुम्ही फॅक्ट्स लक्षात ठेवू शकताय पहा. कन्सेप्ट आणि फॅक्ट्स हे दोन महत्त्वाच्या गोष्टी आहेत अभ्यास करता वेळेस, ते तुम्हाला समजणं गरजेचं आहे पहा. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण इकॉनॉमिक्स किंवा अर्थशास्त्राचा सिलेबस त्या ठिकाणी सुरू करणार आहोत पहा.